गोळ्या खाल्ल्या का? मग काय बरं वाटतंय का नाही? हा, दवाखान्यात जायचं मग डॉक्टरला फोन लावला मग गडी जाऊ मग दवाखान्यात. शिवण्याला जीव म्हणावं तिकडे जाऊन हो. सगळ्यांना नमस्कार. काय भावांना बहिण, काल दोन्ही बी पोरीला दवाखान्यात नेलं. एक पोरगी अपूर्वा, तिला डोकं सर्दी खोकला ताप, तिला सकाळी दवाखान्यात नेऊन आणली होती आणि परत दुपारी मी शिवण्याला दवाखान्यात घेऊन गेलो होतो. तर ही काय गोळ्या औषधं काल आणलं, तिला एवढा काय फरक नाही. मला वाटतं परत मला अपूर्वाला दवाखान्यात न्यावं लागणार आहे गडीभरात. तसं डॉक्टरला तर फोन करावंच लागेल. आणि त्याच्यात भावानं बहिण ही डोक्याला टेन्शन, काय करायचं. तर रात्री म्हणजे मला वाटतं ती दोन वाजता काहीतरी मला वाटतं माहेर गेली मला वाटतं, पण कुठं होती काय होती फोन तर काय उचलायला सांगायला बी तयार नाही, काहीच नाही आहे. पण बरं झालं बा, मला वाटलं की बाबा मी लाईव्ह बघितलं रात्री ते दोनच्या पुढं तिचं बरं वाटलं. म्हणलं बाबा जाऊन द्या रागा ते आणि बाबा पुढं काय म्हणजे आधार इंधाराचं तुम्हाला तर माहिती आहे बाबा, पण एक लेडीज आहे ही. आणि त्याच्यामुळं मी त्याला इथंच म्हणलं होतं तू जाऊ नको, तुझ्या आता सध्याच्याला डोक्यात राग आहे. पण तरी बी काय ऐकलं नाही माझं, पण गेली जाऊ द्या. आता मी म्हणलं जाऊ द्या, डोक्यात राग आहे त्याच्यामुळं कशाला काय म्हणायचं. पण जाताना मी तुम्हाला काल बी रात्री मी व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की बाबा राजूभाऊला मी फोन केला, इथून ही इथून निघाली बाबा. तर कसं आहे भावानं बहिण, आज ती सकाळी तिथून पावणे सहाला काय निघाली की बाबा लेकरं बाळ इथं पोलीस स्टेशनला जायचं म्हणून पावणे सहाला काय निघाले. तुम्हाला व्हिडिओ बी आलेला आहे. मी म्हणलं चला जाऊ द्या घरी निघाली म्हणलं ना, म्हणलं नंतर मग येईल बाबा मग घरी म्हणलं. पण तिच्या अजून डोक्यातलं काय अजून बी टेन्शन गेलेलं नाही. तर मला एकच तिला सांगायचं की बाबा ही डोक्यातलं आपलं टेन्शन काढून टाक, कशाला मोकारच आहे का नाही, काय उपयोगाचं नाही टेन्शन ही, मग काही उपयोगाचं नाही म्हणजे काहीच नाही. उद्या तुमच्या तुम्हाला सांगतो, तिने डोक्यात टेन्शन घेऊन जर काय जीवाला बरं वाईट केलं ना तर याच्यात कुणाचं काय जाणार नाही. नाही माझ्या आई बापाचं जाणार नाही, भावाचं जाणार नाही, ते वहिनीचं जाणार, कोणाचं काय जाणार नाही. हो, परपंचाचं कोणाचं वाटोळं होणार आहे, दाजीच्या परपंचाचं वाटोळं होणार आहे, लेकरं कोणाची उघडी पडणार आहेत. हा, तुम तुमच्याच मनाने वा विचार करा आणि तिला हे समजलं पाहिजे. आज अजून लेकरं लहान लहान आहेत, त्यांचं शिक्षण पाणी आहे, त्यांचं अजून लय व्हायचं जायचंय.
आणि आपण दुसऱ्यांनी टॉर्चर केलं, आपण बी त्याला खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे ना, असं ही माझं मत आहे तुम्हाला सांगतो. आणि त्याला जर बुवा मी आता बघा ही काय घाबरत नाही कोणाला, त्यातला भाग नाही. पण कसं आहे भावांनो बहिण माहिती आहे का, आणि तिला मी म्हणलं होतं की आपण हे आपण हे शांत डोक्याने घेऊ, लय गरम डोकं नाही करायचं. आणि त्याच्यात तिला जास्त टेन्शन काय झालंय माहिती आहे का, खरं टेन्शन काय आहे माहिती आहे का, एवढं ही आज आज तुमची पूनमताई आज आज सोशल मीडियावर नाही, चार पाच वर्ष झालेले सोशल मीडियावर सगळे आपले भाऊ बहीण व्हिडिओ पाहतात. आणि या ठिकाणी सोशल मीडियावर की बाबा ज्याच्यावर जर अत्याचार होत असेल तर त्याच्यावर त्या त्याला भरपूर असा सपोर्ट केला जातो या ठिकाणी. पण आज तिला इतकं टेन्शन झालेलं आहे जबरदस्त की ह्याच गोष्टीचं की बाबा आपण आज सोशल मीडियावर आहेत, आज आपले भाऊ बहीण सगळे व्हिडिओ पाहत आहेत. बरं ह्या ठिकाणी मी म्हणतो पोलीस साहेब असत्यान म्हणजे डिपार्टमेंटमधले भरपूर आपले भाऊ बहिणी आहेत नाही, सगळे व्हिडिओ पाहतात. कोणी वकील असेल, कोणी पी एस आय असेल, कोणी म्हणजे असं भरपूर पोस्टवर आहेत ना. मग बुवा तिचं असं म्हणणं आहे की मा बुवा माझ्या मदतीला असं कोण कसं दावाना की माझी स्वतःची दखल घेईल, माझ्या लेकराबाई दखल घेईल, माझ्या परपंचाची दखल घेईल की बुवा माझ्या येऊन तिथं. बर आज किती दिवस झालंय, तीन दिवस झालं की पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन कुठलीच काय दखल घेतलेली नाही. ह्या गोष्टीत तिला टेन्शन झालेलं आहे बरं का. आणि आपण बर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये तिला दोघा तिघा जणांनी मारलेले, हा मारून बरं मला बी मारलेलं आहे, पण मी म्हणलोय का कोणाला की मला मारलंय म्हणून? नाही म्हणलो मी काहीच ना. बरं माझा गुन्हा नसताना बी माझ्यावर आरोप झालेला आहे की यांनी कोयत्याने वार केलेला आहे, खरं सांगायची परिस्थिती. बरं असू द्या, करू द्या, मी काय म्हणत नाही तसं काय. आता कसं आहे, आणि त्याच्यात मग मला हे म्हणायचं आहे की बुवा पोलीस साहेबांनी आहे ना, डिपार्टमेंटनी आहे ना, आमचं मी म्हणतो श्रीगोंदा तालुका असू द्या किंवा बाकीचं दुसरा कोणी कुठलं बी एरिया असू द्या की ज्याच्याबरोबर जे अशी जर घटना घडली तर त्या ठिकाणी तात्काळ मी म्हणतो डिपार्टमेंटनी ना याच्यावर दखल घ्यावी की बाबा ह्या ठिकाणी काय होतं याच्या चौकशी निदान तर केली पाहिजे ना. जर आज तीन दिवस झाला जर काय कंप्लेंट दिलेली आहे आणि त्याच्यावर काहीच जर इन्क्वायरी नाही जर होत नसेल तर त्याला काय काम काय म्हणलं पाहिजे. मग ह्या गोष्टीचं तुमच्या पूनमताईला टेन्शन आलेले आणि त्याच्यात आपण एवढे कंप्लेंट आपण मार खाऊन आज काल इथं यांचा काय म्हणतात अत्याचार त्यांनी त्यांच्या शिव्या गाळ्या आणि तीन सगळं सहन करायचं. हम्म आता त्याच्यात जाऊन दे, मी म्हणणार गप गप गप, मग तिला वाटलं की बाबा आपला नवरा आपल्याला गप म्हणतोय, मग आपण कसं काय सहन करायचं, मग नवरा त्यांना सहभागी काय हे विषय. मग आज मी एवढा मार खाऊन सासऱ्याचा मार खाल्ला, दिराचा मार खाल्ला आणि जावाचा मार खाल्ला, आणि मी एवढा मार खाऊन आज मला माझ्या बाजूने कुणी नाही का? हं? विचार करायची गोष्ट आहे बुवा. मग ह्या गोष्टीचं तिला आज टेन्शन झालेलं आहे की उद्या आज एवढी माझी दखल कुठलीच काय घेतल्या जात नाही, उद्याच्या माझी लेकरं बाळ आहेत, मी उद्या ह्यांनी जर माझं जर बसल्या जागेवर काय म्हणला घात केला तर याला मग घात केल्यानंतर आणि मी मेल्या, बायकोचं काय म्हणणं आहे तुमच्या पूनमताईचं, मी मेल्यानंतर हे स्व डिपार्टमेंट ही घेणार का, दखल घेणार का? जिवंत आहे तोपर्यंत दखल घेणार नाही काही. हा बाबा तिच्या जीवाची काय हालचाल चालली, काय काय चाललंय ही कसं बाबा मी भावा बहिणीला सगळ्यांना दिसतंय, पण मी डिपार्टमेंटला कसं दिसत नाही? जे बघणारे पी एस आय येतं, मोठमोठ्या उद्योग येतं, ह्यांना कसं दिसत नाही? आता मला काय काय मला कमेडी येतात, दाजी तुमच्या गावचा आमदार आहे त्याच्याशी संबंध साधा. हा अहो कोणाला काय घेणं देणं पडलंय, कोणाचं काय चाललंय? मी म्हणतो अहो शेजारी कोणाचं काय भांडण चाललं असलं ना तर कोण लक्ष देतं तिथं? हा आज त्यांना काय घेणं देणं पडलंय नेमकं, काय यांचं चाललंय काय चाललंय? पण मला एक म्हणायचंय की सत्य सत्याला कसं आहे, जो माणूस सत्याने चालतो ना त्याला नेहमी रस्त्याने काटच येत आणि त्याच्याकडे कोणी लक्ष बी नाही देत, खरं सांगायची परिस्थिती. हा पण आता काय आहे माहिती का बाबा बहिणींनो, दाजी आता दा बायको जर आता असं करायला लागले मला दाजीनी करायचं काय ते गाणी? हा काय करायचं दाजीनी नेमकं? मला भावानं बहिणींनो की काय आहे माहिती का, त्यांनी आहे ना आपलं हे डोक्यातलं टेन्शन काढून आपलं घरी यावं सरळ, मला हे म्हणायचंय. हा बरं तिला वाटतंय की घरी यावा इथं, मग तिला वाटतंय मी इथं घरी येऊ. आता मी नसतो घरी, कामाला चोवीस तास असतो, जातो कामाला. त्याच्यात ह्यांनी जर परत तिला जर टेन्शन दिलं, तिच्या जीवाचं बरं वाईट जर काही झालं तर याला जोखमदार मी खोटं नाही सांगत, ही आई बाप भाऊ आणि वहिनी राहणार. हा याला जोखमदार हीच राहणार. आणि ह्याच्यात बघा काय तिच्या जीवाला काय बरं वाईट झालं ना केलं ना तिने, आणि ह्याच्यात त्यांना पोलिसांना डिपार्टमेंटला लोकांना कुणाला काय घेणं देणं नाहीये. ती येणार आणि काय झालं कसं झालं असं झालं तसं झालं बस. मी म्हणतो ह्यांना नेणार ठेवणार चार दिवस, पैसे वतलं की सोडले, झालं संपला विषय. परपंचाचं कोणाचं वाटोळ झालं? दाजीच्या परपंचाचं वाटोळ झालं, होणार दाजीच्या परपंचाचं वाटोळ. मी तर मी म्हणतो ती स सही सलामत जर बुवा घरी आली तर चांगलीच गोष्ट आहे, पण जर नाही आली तर मग काय याच्यावर? मग ह्याच्यावर दखल घेणार कोणी घ्या, मग याला जोखमदार कोणी? मला सोशल मीडियावर मी व्हिडिओ टाकतोय भावानं काढतोय की मी विचार करूनच टाकतोय की बुवा आज सोशल मीडियावर कोण असं म्हणजे बुवा दखल घेणार कोणी ना कसं नाही. हम्म आता मला आम्हाला मस्त फोन लावतात, ह्याला फोन लावा त्याला फोन लावा, कसं आहे बाबा बहीण माहिती खरं सांगायची परिस्थिती. आणि ह्याच्यात मग आता व्हिडिओ बघायला सगळीच बघतात. आज आपलं श्रीगोंदा तालुका डिपार्टमेंट आहे ना, ती व्हिडिओ बघत आहे आज सगळीकडचे टोटल. आम्ही कुठं जाऊन द्या, इंदापूरच्या पोलीस स्टेशनला जाऊन द्या, बा नगरच्या जाऊन द्या, इकडे जाऊन द्या, हा सगळे व्हिडिओ बघतात. मग ही गप काय येते? हा मग आज एवढं काय सगळं होऊन ही गप काय येते बुवा? हम्म मग आता समजा बुवा तुमच्या पूनमताईला काय जर झालं तर तिथून पुढे ऍक्शन घेणार का ह्यांच्यावर? हा बरं दाजीचा परपंच उघडा पडल्यावर मग तुम्ही लक्ष घालणार का याच्यात? तोपर्यंत घालणार नाही का? मग ते बरोबर आहे बरं का, तुम्हाला खोट नाही सांगत. मी ते सिंधुताई सकपाळ त्यांचं मी नेहमी व्हिडिओ बघायचो बरं का. तिला बी लय म्हणजे त्रास झाला, भरपूर असा त्रास झाला तिला. पण ती एक म्हणायचं हिथं जर काय म्हणले काय जर मिळवायचं असेल ना तर त्याला मरावं लागत आहे, मरावं लागत आहे तेव्हा सगळ्या गोष्टी हे होत्यात, मिळत्यात. मग आता इथं मरावं लागेल का तर सगळ्या गोष्टी आपल्याकडे लक्ष सगळं म्हणजे बुवा आपले हे आहे डिपार्टमेंट ही ती सगळं तेव्हा ही लक्ष देणार आहेत का? हम्म काय म्हणजे आता मला दाजीला म्हणजे तुम्हाला खोट नाही सांगत मी आता, म्हणजे मला बोलायला म्हणजे काय म्हणजे माझं माझं सगळं म्हणजे बरं मला काय म्हणायचे बाबा बहीण, मला असं वाटतं की बाबा हिच्या डोक्यात अशी फिट बसावं नाही, कुठं बी अशी येड्यावानी हिंडावं नाही, कुठं काय टेन्शन होणार ना बाबा बहिणी. आज तिची कमजोर होत चाललेली. हम्म करायचं काय दाजीने मग? अहो मग थांबा, आता मला एक फोन येतोय बरं का, फोन उचलतो मी आता. त्याला कामावरचा फोन आलेला आहे मला, कामावर कामाला तर मला तुम्हाला तर माहिती आहे बारा एक वाजता जावं लागतं आणि कामावर तर गडी नाही तिथं. आता दाजी मी सांगणार आहे, मी काय बघू आता काय होईन ती होईन. आता यांना पोलीस स्टेशनला मी फोन करून सगळ्या गोष्टी करणार आहे, तिकडे बोलत यात. काय कामवाल्याचा फोन होता आणि तो मी उचलला. आता त्यांना तर सांगितलंय मी, म्हणलं माझी काय गॅरंटी नाही मी कामाला येईन म्हणून. माझं मग आता काय काय सांगायचं बाबा बहिणी त्यांना? हम्म आता आपल्या घरी काय परिस्थिती चालली, हे काय चाललेलं आहे यांना ती सांगायचं काय नेमकं? हम्म तर बघू आता काय आहे. फोन तर लावून का मी दोन तीन बारा फोन लावलेला आहे तिकडून, योगिता लावते, राजू लावते, सगळी फोन लावतात, पण ती काय टेन्शन मध्ये फोन उचलायला तयार नाहीये. आता मला फोन मला भरपूर असे भावा बहिणींचे फोन येतात, दाजी टेन्शन ना घेऊ, तुमची पूनमताई घरी येईल. तर काय माहिती भावानं बहिणी घरी येते का तिकडंच कुठं बसती परत का? आणि एकदा कमजोर झाल्यानंतर मग काय एका जागी अशा पडल्यावर परत काय गाडी नाही चालता आल्यावर मग काय हा करायचं काय नेमकं?
बरं चला असू द्या, जाऊ द्या, बघू आता ती जिथं असेल तिथं तर दाजीला मला वाटतं म- जातोच भावानं बहिणीनो. काय लोकेशनवर ते व्हिडिओ कुठं टाकते. आता मी मागाशी व्हिडिओ बघितला, ती बिग वन होती, बिग वन मध्ये होती, बिग वनच्या हायवे रोडला होती. तर मग आता ती आपल्याच मार्गे निघालेली, इकडं आपल्या घराकडे निघाले, श्रीगोंदा मार्गे इकडे निघाली. आणि तसं तर ते तिथं सांगून आले की मला पोलीस स्टेशनला जायचंय दहा वाजता, त्यांनी बो- बोलवलंय तिथं म्हणून सांगून आलेले तिथून. जर घरी आले तर चांगलीच गोष्ट आहे. तर बघू, चला मग बाय बाय.